ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माझी चर्चा झालेली आहे. त्यांना मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांना भेटलो आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं. आणि त्याच वेळेला परभणीच्या विषयावर त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्या ठिकाणी झालेली जी घटना आहे त्यांनी सांगितलं की आरोपीला ताबडतोब पकडण्यात आलेलं आहे, परंतु या घटनेनंतर त्या ठिकाणी थोडा प्रक्षोभ अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं आणि काही ठिकाणी जाळपोळ वगैरे अशा काही घटना घडलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी कोंबीन ऑपरेशन झाले चालू आहे अशा पद्धतीची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे त्यांना मुख्यमंत्र्यांना बोललो आणि त्यांनी आदेश दिलेले आहेत की कोंबीन ऑपरेशन अजिबात होणार नाही. आणि मी I G P यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांनाही मी सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं कुठेतरी व्हिडिओ असा आला पण आम्ही कोंबीन ऑपरेशन अजिबात करणार नाही. आणि आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की लोकांच्या भावना आपण लक्षामध्ये घ्या आणि या घटनेची संपूर्ण चौकशी करण्याची सूचना किंवा मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे आणि याची संपूर्ण चौकशी केली जाईल असं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे सर्व जनतेला माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी शांतता ठेवावी. शासकीय प्रॉपर्टीचं कुठं नुकसान होईल अशा पद्धतीचं आंदोलन बिलकुल करू नये. आंदोलन करायचं असेल तर शांततेनं आंदोलन करायला हरकत नाही आहे, परंतु प्रक्षुब्ध अशा पद्धतीचं आंदोलन करू नये आणि सगळीकडे शांतता राहिली पाहिजे असं माझं सर्व माझ्या आंबेडकर जनतेला नम्र निवेदन आहे.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.